तेच तेच मसेदार मसेदार भरपूर मसाले घातलेले खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर साधं सिंपल असं वांगं बनवा, मस्त होतं. जास्त मसाले नाही ना काय नाही, झटपट पटापट होतं. नक्की असं बनवून खावा, आवडेल चुलीवरलं वांगं. चला व्हिडिओ चालू करूया. चुलीवर ठेवायचं कढई, कढई गरम झालं का वांगं चिरून घेतलेलं घालायचं. एक दोन मिनिट परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं दोन माप तेल. छान एक पंधरा वीस मिनिट ताट झाकून वाफ काढून घ्यायचं. वाफलं जातं वांगं, मस्त होतं. वाफवून घेतल्यानंतर त्याच कढईमधलं वांगे काढून घ्यायचं एक एक करून. त्याच कढईमध्ये घालायचं मग आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट वाटून घेतलेलं घातल्यानंतर मग घालायचं टमाटर. टमाटर घालून मस्त एक पाच मिनिट परतून घ्यायचं. अलटी पलटी करून परतून घेतल्यानंतर मग दोन चमचे लाल चटणी, एक चमचे घरगुती, सगळं घालून मस्त एक मस्त मिक्स करायचं. मिक्स करून थोडं पाणी घालायचं, मग त्या मसाला करपत नाही. जरा सॉफ्ट व्हायचं हिशोबानं घालायचं. मग मिक्स झाल्यानंतर शेंगाचं कूट घालायचं, पाणी सुक हडकत आल्यावर मग घालून अलटी पलटी करून एक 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 वांगी आत सोडून घ्यायचं. कसं झालं वांगे नक्की कमेंट करून सांगा. एकामध्येच त्याच्यामधले पाच वांगे काढले, त्याच्यामध्येच कोमळ अर्धा ग्लास कोमट पाणी ओतलं. दोन्ही एकामध्ये त्याच्यामधले थोडं काढायचं, कोमट पाणी ओतायचं. मग पातळ पण रस्सा तयार होतो, सुकं पण दोन्ही एकाच झालं ना. कसं झालं झालं व्हिडिओ कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.